जय भीम, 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 जय भीम. जरी संकटाची काळ रात होती, जरी संकटाची काळ रात होती, तरी भीमराया तुझी साथ होती. धगधगत्या तुफानातील दिवा भीम होता, धगधगत्या तुफानातील दिवा भीम होता, आणि त्या दिव्याची रमावात होती. जरी संकटाची काळ रात होती. सोन्याचा झाला अवघाची संसार, विसरू कसे भीमाचे उपकार. हिंडावे लागायचे दारोदार, पाणी मिळेना कुठे घोटभर. घटना लिहूनी कायदा तू केला, घटना लिहूनी कायदा तू केला. तोडून बंधन रूढी जातीपाती, जरी संकटाची काळ रात होती, तरी भीमराया तुझी साथ होती. धगधगत्या तुफानातील दिवा भीम होता आणि.